आज माझ्या मैत्रिणीने तिच्या शेतातली कांद्याची पात पाठवली. तर म्हणे की तू काय काय करत राहते तर बघ काय करता येईल. तर मग मी म्हटलं काय करावं बा, मग विचार केला चला माझी आई करत होती ती एक पारंपरिक ही रेसिपी करावी. तर छान बारीक बारीक चिरून घेतली कांद्याची पात आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. शेतातून आणलेली होती तर माती वगैरे लागली होती त्याला. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं याची पेस्ट करून घेतली आणि ती पेस्ट त्याच्यामध्ये टाकून घेतली कांद्याच्या पातीमध्ये. मीठ टाकली चवीप्रमाणे आणि भरपूर असं बारीक चिरलेला सांबार आणि चवीप्रमाणे साखर आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. दिसायला एवढी मोठी दिसत आहे पण मिक्स केल्यानंतर ही थोडीशीच होते. आणि त्याच्यामध्ये घोळण टाकलं. तीन वाट्या आपली जी वरण खातो आपण अशी साधी वाटी असते त्या वाटीने तीन वाट्या घोळण मी याच्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित मिक्स केलं आणि हवं तेवढं पाणी टाकून त्याचं मिश्रण तयार केलं. आमच्या इकडे झाडीमध्ये हा हे कांद्याचे आयते म्हणतात याला आणि सगळेजण खूप करतात. नवीन तांदूळ निघाले की नवीन तांदळाचं पीठ याच्यामध्ये टाकतात. नवीन तांदळाचं पीठ टाकलं की छान कुरकुरीत असे आयते एकदम मस्त होतात. इथे माझ्याकडे नवीन तांदळाचं पीठ नव्हतं तर मी जुन्याच जे होतं तेच घोळण टाकलं जुन्या तांदळाचं, पण नवीन तांदळाचं खूप छान लागते. मिश्रण तयार करून घेतलं. असं मिश्रण करायचं की प पडीने ते असं पडलं पाहिजे, जसं आपण धिरडे पसरवतो कोणतेही त्या प्र प्रमाणात. मिश्रण आता तयार झालं. आता याचे आयते करून घेऊया आपण. तव्याला छान कांद्याने तेल लावून घेतलं. मला तव्यावर ब्रशनी तेल लावण्यापेक्षा कांद्यानेच तेल लावायला छान वाटते. आणि याचे आयते पसरवून घेतले. कोणी आयते म्हणते, कोणी आक्षे म्हणते, वेगवेगळे नावं आहे, कोणी धिरडं म्हणते. आणि वरून तेल टाकून झाकून झाकण ठेवून त्याला छान शिजवू, एका साईडने शिजू दिलं, दुसऱ्या दुसऱ्या साईडने पलटवायचं आणि दोन्ही साईडने आ आलटून पालटून छान असं खरपूस असा भाजून घ्यायचा आयता. खूप छान लागतात कांद्याचे. असेच या कांद्याच्या पातीचे पराठे, कांद्याच्या पातीचा झुणका, मुगाची डाळ टाकून भाजी, हे सगळं छान लागते आणि सीझनमध्येच मिळते कांद्याची पात, त्याच्यामुळे खायला पाहिजे. दुसरा पण त्याच प्रकारे मी करून घेते आहे. दुसरा देखील इथे तयार झाला आहे आयता, तो सुद्धा काढून घेते. खूप दिवसांनी ही रेसिपी केली मी. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही पण करा या प्रकारे सॉससोबत, चटणीसोबत, दह्यासोबत कसंही खाता येते. Thank you.